हॅलो फ्रेंड्स, कर हॅलो
हॅलो.
हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात सगळे? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सगळे, मजेत ना? तर मी म्हटलं होते की कंटिन्यू ब्लॉग टाकेन, पण माझ्याच्याने काही होत नाही, तर त्याबद्दल सॉरी. तर भरपूर दिवस झाले दीदी ते आले होते, म्हणजे तरी 5-6 दिवस झाले ते आलेले. तर भरपूर कामं होते, त्याच्यामुळं काही जास्त मी व्हिडिओ शूट नाही केला. तर म्हणलं होतं की आजकाल थोडं रिलॅक्स आहोत आणि हॉस्पिटलसाठी जायचं आहे. तर तसंच मग बाजारातही जाऊन यावं आणि थोडीशी काही shopping करायची, तर मग ते तुमच्यासोबत शेअर करीन. तर चला मग आता उशीर झालेला आहे भरपूर, कारण की सकाळी आवरता आवरता भरपूर टाईम झाला आहे. आणि तर आत्ता वाजले तर 11:30 आणि आम्ही म्हणलो होतं का सकाळीच लवकर जाऊ का, तर गणपती मंदिरातही जायचं आहे आम्हाला. तर म्हणलं की चला आता फायनली आवरले आणि तर म्हणलं की चला आता निघूयात आणि तुमच्याबरोबर पण शेअर करूयात. तर कंटिन्यू असंच व्लॉग पाहत राहा आपला. चला भेटूया मग नगरमध्ये गेल्यानंतरच. तर फायनली आम्ही निघालो होतो आणि आत्ता वाजले होते 11:30. तर मी, माझी बहीण, माझा भाऊ आणि माझ्या बहिणीची मुलगी म्हणजे आम्ही असे तिघं चौघंजणं होतो.
इकडे आहे दीदी, हाय कर ना. हाय.
आम्हाला खरं तर जायचं होतं हॉस्पिटलसाठी आणि घरीच खूप टाईम झाला होता आणि लवकर नंबर लावायचा होता खरं तर, पण तसं काही झालं नाही काय. तर आवरण्यातच खूप टाईम गेला, घरी खूप टाईम गेला. त्यामुळे मग गणपती मंदिरात जाण्याचंही कॅन्सल केलं. म्हटलं मग तोपर्यंत आपण हॉस्पिटलपर्यंत जातो आणि येताना आपण मंदिरातून येऊयात. त्यामुळं मग स्टार्टिंगला काय मंदिरात गेलो नाही आणि डायरेक्टली आम्ही हॉस्पिटलमध्येच गेलो मग, का तर लेट गेलो होतो, त्यामुळे उशीर तर होणारच होता. आणि त्यानंतर बाजारातही जायचा प्लॅन केला होता आजच, का तर मग जास्त ट्रॅव्हलिंग पण करायचं नाही आहे सध्या, त्यामुळं मग जास्त एकाच दिवसात जास्त कामं करायचा असा ट्राय चालला होता आमचा. आणि दीदी पण आली होती, त्यामुळं मग तिला पण साडी वगैरे पाहिजे होते. तर म्हणलं की चला मग आपण पाहूयात आता. तर असं म्हणजे आवरलं होतं फायनली. आणि घरात जर छोटे मुलं जर असले तर भरपूर टाईम लागतो. काय म्हणतो आपण, जर एकटं जर असेल तर मग पटकन आवरून निघतो, पण असे छोटे मुलं जर असले तर मग खूप चल चल चल. आणि त्यानंतर डायरेक्टली आम्ही हॉस्पिटलचं काम झाल्यानंतर आम्ही बाजारात पोहोचलो. बाजारात आल्यानंतर प्रॉब्लेम झाला की गाडी पार्किंगचा. तर मग मेन एरियामध्ये पार्किंग न करता मग आम्ही, हा पण मेनच बाजार आहे नगरमधला, तर मग साईडला पार्क केली आणि तिथून लगेच मी ब्लॉगला स्टार्टिंग केलं. आणि तुम्हाला आजच्या थंबनेलवरून समजलंच असेल की आजचा व्लॉग माझा कशावरती होणार आहे. तर मी तुम्हाला आमच्या अहमदनगरमधील गंज बाजारामधली जी भांडे गल्ली आहे, गंज बाजार आहे, तर त्याची सगळ्याची सेर करणार आहे आज. आणि बऱ्याचशा लोकांना माहितीही असेल का तर नगरमधला बाजार खूप मोठा भरतो आहे.
तर मी इथून स्टार्टिंग करते. तर हा आहे आमच्या नगरमधला गंज ते भांडे गल्ली सॉरी. तर इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे भांड्याचे मोठे मोठे स्टॉल पाहायला भेटतील. म्हणजे आपण लग्नासाठी जे भांडे वगैरे घेतात किंवा काही रिपेरिंगचे पण आहेत, तुम्ही इथं पाहू शकता. काही जुने पण शॉप आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे भांडे रिपेअर करून भेटतील किंवा नाही का नवीन जर शॉप नवीन जर तुम्हाला shopping करायचे असं भांडे तेही करू शकता. तसेच इथे तुम्हाला साड्यांचे ड्रेसेस वेगवेगळ्या व्हरायटी पण भेटतात. आणि इथे मला जर असं काय म्हणतो असं कापड वगैरे जर घ्यायचे असेल तर त्याचे बरेचसे शॉप आहेत आणि रेडीमेड ड्रेसेसचे तर खूप असतात आणि सगळ्या बाजारामध्ये ते असतात. म्हणजे इथं सगळ्याच प्रकारचं क्रॉकरी सेंटर्स पण आहेत भरपूर आणि जे एकाच बाजारात भरपूर सगळं काही आहे. आणि हा आमच्या या नगरमधला असा एरिया आहे. तर इथे तर यापुढे आपण जाणार आहोत गंज बाजारामध्ये. तर आमच्या इथलं म्हणजे मेन असं बाजार ते आहे ते गंज बाजार. आणि लेडीजला, सगळ्या लेडीजला आवडणारं म्हणजे सगळ्या काही shopping च्या कॉस्मेटिक्स वगैरे ते इथून स्टार्ट होतं. तर इथे तुम्ही पाहिलं असेल मागे कोहिनूरचं शॉप, तर ते खूप जुनं शॉप आहे. म्हणजे जशी मी लहानची मोठी झाली आहे तर ते शॉप म्हणजे नगरमध्ये आलं का त्या शॉपपासून माझी shopping चालू होते आणि बाजारही तसाच आहे म्हणा. तर इथे आपल्याला सगळ्या म्हणजे तुम्हाला म्हणजे पाहिजे तशा लहानांपासून ते मोठ्याल्यापर्यंत सगळ्या काही गोष्टी भेटतात. घरातल्या छोट्या छोट्या गोष्टी, गाळणी वगैरे ते आहे, तुम्ही पाहिलं असेल साईडला, तर सगळं काही भेटतं. हँकी वगैरे आणि जे कापड आहे तुम्ही कट करून म्हणजे घेतात, कर्टन्स वगैरे त्याचे सगळे ह्याचे सेपरेट सेपरेट शॉप आहेत इथे. आणि म्हणजे खूप दिवसापासूनचे आणि हे काय म्हणतो आपण खूप चांगले म्हणजे शॉप आहे ते, तुम्ही तिथून डायरेक्ट परचेस करू शकता. तर इथे आहे बँगलचं शॉप आणि ह्या बँगलच्या शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या बँगल्स पाहायला भेटतात आणि तुम्ही घेऊही शकता. मी जास्त तर त्या शॉपमध्ये घेत असते, म्हणजे बाकीचे पण आहेत पण तरी पण तिथे सगळ्या व्हरायटी भेटतात, त्यामुळे मग घेत असते. आणि हे एक जे टॉप म्हणजे म्हणजे त्यामध्ये फक्त कुर्तीच भेटतात त्या शॉपमध्ये आणि काही स्पेसिफिक असं नाव वगैरे काही नाही त्या शॉपला, पण खूप स्वस्तात मस्त shopping होते तिथे. तर डेली यूजसाठी आपण तिथून shopping करू शकतो. आणि इथे बँगल्स, ह्याच्या पाठीमागे एक बँगलचं एक शॉप आहे, तर तिथे एक तुम्हाला भारी रिजनेबल प्राईजमध्ये एक shopping बँगलची shopping करता येईल. त्यानंतर इथे पण भरपूर असे शॉप आहेत की म्हणजे मी जास्त तर shopping केलेली आहे आणि मी प्रत्येक वेळेस गेले तर एकाच शॉपमध्ये करत नाही, जसं मला आवडेल त्या शॉप त्यानुसार मी करत असते. तर इथे साईडला तुम्ही इथे एक हे शूजचं एक पाहिलं असेल सोनागरी म्हणून, तर इथे खूप भारी हे भेटतात शूज, सँडल, ज्योती वगैरे सगळं काही खूप चांगल्या प्राईजमध्ये, पण प्राईज तशी तसंच क्वालिटी पण असतेच.
तर भेटतात आणि मी ती जास्त तर घेत असतेच. आणि त्या पर्स वगैरे तिथं खूप अफोर्डेबल प्राईजमध्ये पर्स भेटतात. आणि हे आपलं क्लच वगैरे, नॉर्मल इयरिंग्स वगैरे, त्याचं सगळं छोटे छोटे जे आपले आपलं लेडीजचं जे shopping असते तर ती इथून स्टार्ट होते. तर असे वेगवेगळे नाही का इयरिंग्स वगैरे, नेकलेस आहेत, मंगळसूत्र वगैरे तर ते आहे छोटे मोठे. तर भरपूर असं स्पेशल नेल पेंटचं म्हणा, सगळ्या काही बेल्ट्स वगैरे सगळं खूप म्हणजे खूप बाजार असतो. पण आता आम्ही गेलो होतो म्हणजे दुपारचा टायमिंग होता, तर ह्या टायमिंगला तरी जास्त शॉप नसतात, पण तरी तुम्ही पाहू शकता खूप बाजार भरलेला आहे. आणि यानंतरच्या टायमिंगमध्ये तर खूप म्हणजे पाय ठेवायला पण जागा नसते इथे. तर असे शॉप असतात. त्यानंतर हे महावीर वगैरे, तर इथे मेन इथे एक लस्सीवाला पण आहे समोरच. आणि इथे बाकी किड्सचे shopping वगैरे पण होते, म्हणजे बारीक मुलांचं एक शॉप आहे तिथे शूजचं. त्यानंतर इथे हे महावीर, जे आपण घरी हँडमेड ज्या वस्तू बनवतो तर त्यासाठीचं ते महावीर आहे. आणि हे कॉस्मेटिकचं आहे, तर हे पण खूप दिवसापासूनचं आहे. आणि तिथे सगळ्या प्रकारचे आपल्याला मेकअपचे जे कॉस्मेटिक आहे ते सगळं भेटतं आपल्याला तिथे. आणि जरी दुपारची वेळ होती तरी पण खूप गर्दी होती. आणि इथे फॅशन म्हणून एक शॉप आहे, तर ह्या शॉपमध्ये पण खूप छान टॉप भेटतात. तुम्ही कधी जर आला तर नक्की या शॉपला एक व्हिजिट करा, का तर मला तर आवडतात तिथलचे वेगवेगळे लेटेस्ट असे कुर्तीज तिथे असतात. त्यानंतर ह्या साईडला त्याच्यासमोर एक आपले सँडल वगैरे त्याचं एक शॉप आहे, तर भारी भेटतात रिजनेबल प्राईजमध्ये आपल्याला. इथे एक किड्सचं भारी शॉप आहे, छोट्या छोट्या पर्स वगैरे, सँडल, शूज बारीक मुलांचे तर तिथे पाहायला भेटतात आणि खूप छान छान आहे. त्यानंतर हे इथून पुढे स्टार्ट होतात साड्यांचे मोठमोठे शॉप, तर छान छान व्हरायटी होत्या पाहायला. आणि भरपूर अशा बऱ्याचशा दुकानांमध्ये जे न्यू न्यू जे आल्यात लेटेस्ट तर त्या साड्या होत्या. आणि बाजारात गेल्यानंतर असं काय होत माहिती का, असं होतं की जेव्हा आपल्याला घ्यायचं असतं तेव्हा आपल्याला पाहिजे तसं भेटत नाही, आणि जेव्हा नसतं घ्यायचं तेव्हा इतकं भारी भारी म्हणजे आपल्या डोळ्यांसमोर येतं का असं वाटतं का काही घेऊन काही नाही. तसं चाललं होतं, जे घ्यायचं ते लांबच राहतं आणि जास्त दुसरं चाललं होतं. त्यानंतर आम्ही गेलो इथं जामगावकरमध्ये, तर आम्हाला साडी पाहायची होती. तर मग आतमध्ये काही शूट घेतला नाही का, तर साड्यांच्या शॉपमध्ये आता फोटो वगैरेही साधे काढून देत नाहीत, त्यामुळं मग मी म्हटलं शूट तर काही करून देणार, त्यामुळं मग गेटमध्ये गेल्यानंतरच आम्ही कॅमेरा ऑफ केला. त्यानंतर आम्ही गेलो परत दुसऱ्या शॉपमध्ये, साड्या वगैरे पाहून झाल्यानंतर पण आम्हाला काही खास अशी जशी पाहिजे होती तशी साडी काही भेटली नाही. मग जास्त टाईम वेस्ट न करता मग आम्ही लगेच दुसऱ्या शॉपमध्ये आलो. तर मला इथे डायमंडचं मंगळसूत्र पाहायचं होतं, त्यासाठी इथे पेंडंट होते. तर हे नगरमधलं लक्ष्मी म्हणून एक शॉप आहे, तर तुम्हाला इथे जर म्हणजे काय म्हणतो आपण वेगळं काही जर युनिक पाहिजे असेल तर तुम्ही ह्या शॉपला व्हिजिट करू शकता. भारी म्हणजे काय म्हणतो आपण एकदम सगळ्याच गोष्टी इथं आवडण्यासारख्या आहेत आणि पैसे पण तसेच आहेत. आणि म्हणजे शॉप करायला म्हणजे shopping करायला आपल्याला काय म्हणतो आपण म्हणजे आपण रिकाम्या हाती तर जातच नाही, असं काहीतरी आहे हे शॉप. जरी आवडू नाही आवडू आपण काहीतरी असे चीज घेतोच इथे आल्यानंतर की नाही का. त्यानंतर हे बँगल्सचं शॉप, तर मी तुम्हाला मागाशी दाखवले ते दोन शॉप, त्याच्यामधले एक ठिकाणी आम्ही आलो होतो. तर इथे भरपूर अशा बँगल्सच्या व्हरायटी होत्या, तुम्ही पाहू शकता वरती. आणि ते भैया आपल्याला एकदम व्यवस्थित आपल्याला जसं आपली साडी वगैरे जर नेला असेल ते दाखवून तुम्ही दाखवू शकता, त्यांना त्या मस्त असा सेट बनवून देतात. त्यानंतर आम्ही घेतली लस्सी. लस्सी आम्ही स्टार्टिंगलाच घेतली होती, बट तो व्हिडिओ इथे आला आहे तर मी ते सांगते. त्यानंतर आम्ही पुन्हा लस्सी वगैरे घेतल्यानंतर पुन्हा एकदा, तर उन्हाळ्यामध्ये shopping करणं खूप कठीण आहे. ॲक्च्युली आम्ही इतकं थकून गेलो होतो, म्हणलं लास्टचं पाहूयात एकदा एक साडी. आणि त्यानंतर खूप सारी shopping केली, पण ती काही शूट केली नाही कारण खूप टायर्ड झालो होतो आम्ही.